Adverse possession अर्थात प्रतीकूल ताब्याने मालकी या सगळ्यांच्या लाडक्या आणि कायम चर्चेत असलेल्या विषयावर सर्वोच्च न्यायालयाने एक अत्यंत महत्त्वाचा निकाल नुकताच दिलेला आहे. आणि या निकालाची गंमत किंवा या निकालाचे महत्त्व असे आहे की यामध्ये केवळ adverse possession किंवा प्रतीकूल ताबा हाच मुद्दा नाहीये, तर त्याचबरोबर दावा कसा करावा, दाव्यामधील मुद्द्यांचं महत्त्व काय, दाव्यामध्ये काहीही म्हणणं किंवा न म्हणणं याचे बरे वाईट परिणाम कसे होत जातात, या सगळ्या मुद्द्यांचा समावेश या निकालात आहे. आता या प्रकरणामध्ये झालं काय होतं, तर पहिल्यांदा दावा दाखल करण्यात आला होता, तो दावा फेटाळला. त्या दाव्यानंतर पहिलं अपील जेव्हा करण्यात आलं त्यामध्ये प्रतीकूल ताब्याने मालकी म्हणजे ॲडव्हर्स पझेशनचा मुद्दा उपस्थित करण्यात आला. पहिलं अपील मान्य करण्यात आलं, त्याच्याविरुद्ध दुसरं अपील जे उच्च न्यायालयात दाखल करण्यात आलं तेही मान्य करण्यात आलं आणि मूळ दावा फेटाळण्याचा निकाल कायम झाला. आणि त्याच्या विरोधात सरते शेवटी सर्वोच्च न्यायालयामध्ये हे प्रकरण पोचलं. आता सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निकालामध्ये काय म्हटलंय त्यातले काही महत्वाचे मुद्दे आपण बघूया. आता जेव्हा दुसरं अपील करण्यात आलं तेव्हा दुसरं अपील करताना कायदेशीर प्रश्न नक्की काय आहे हे उच्च न्यायालयाला निश्चित करायला लागतं. आणि तो प्रश्न उच्च न्यायालयाने कसा निश्चित केला, तर whether the learned lower appellate court was justified in framing additional issue of adverse possession in an appeal filed by the plaintiff, although the plaintiffs never pleaded any case of adverse possession in the plaint. म्हणजे कायदेशीर महत्वाचा मुद्दा काय आहे, तर दाव्यामध्ये प्रतिकूल ताब्यासंदर्भात काहीही नसताना अपिलामध्ये नव्याने प्रतिकूल ताब्याचा मुद्दा दाखल करणं आणि त्याची दखल घेणं हे योग्य होतं का, असा महत्वाचा कायदेशीर प्रश्न उच्च न्यायालयाने निश्चित केला. Framing, framing of an issue or of adverse possession at the first appellate stage and recording a finding, finding that the adverse possession matured during the pendency of the suit is perverse and beyond the scape, scope of the suit and beyond the pleading in the suit, असं म्हणून उच्च न्यायालयाने ते अपील फेटाळलं. म्हणजे हा दावा प्रलंबित असताना प्रतीकूल ताब्याची मागणी तयार झाली किंवा त्याच्या अंतर्गत जी मुदत असेल ती पूर्ण झाली असं खालच्या न्यायालयाने म्हणणं हे काहीसं विचित्र आहे आणि त्यामुळे त्याच्याशी आम्हाला मान्यता दाखवता येत नाही असं उच्च न्यायालय म्हणालं. हे प्रकरण इथेच थांबलं नाही, याच्या पुढे ते सुप्रीम कोर्टामध्ये म्हणजे सर्वोच्च न्यायालयात गेलं सर्वोच्च न्यायालय म्हणतं, it is a settled position of law that the foundation for the plea of adverse possession must be laid in the pleadings and then an issue must be framed and tried. म्हणजे प्रतीकूल ताबा किंवा ॲडव्हर्स पझेशनचा जर मुद्दा हवा असेल तर तो दाव्यामध्येच असला पाहिजे, त्याच्यावर मुद्दा निश्चित झाला पाहिजे आणि त्या मुद्द्याच्या अनुषंगाने त्याचं ट्रायल म्हणजे सुनावणी सुद्धा झाली पाहिजे. A person who claims adverse possession must show on what date he came into possession, what was the nature of his possession, whether the factum of his possession was known to the legal claimant and how long his possession continued. म्हणजे प्रतीकूल ताब्याने मालकी जो सांगतोय त्याने या सगळ्या गोष्टी स्पष्ट केल्या पाहिजेत की त्याला ताबा कधी मिळाला, त्याला ताबा मिळाल्याचं मूळ मालकाला कधी कळलं, त्याच्या पझेशन बद्दल त्याचं पझेशन किती काळ होतं, त्याच्यात सातत्य होतं का, दरम्यानच्या काळात त्याच्या ताब्याला कोणी हरकत केली का. He must also show whether his possession was open and undisturbed. These are all question of fact, and unless they are asserted and proved, a plea of adverse possession cannot be inferred from them. म्हणजे हे सगळे तथ्यांशी संबंधित प्रश्न आहेत आणि या तथ्यांशी संबंधित प्रश्न तुमच्या दाव्यामध्ये, कैफियतीमध्ये असल्याशिवाय त्याच्यावर निकाल देता येणार नाही. The rule that pleadings and proof must correspond rest upon the principle that no party should be prejudiced by being taken by surprise by varying the case as originally set up. म्हणजे हे जे वादकथन आहे, हे जे प्लीडिंग आहे, याच्याकरता हे नियम का करण्यात आलेले आहेत? हे अशाकरता गरजेचे आहेत कारण तुम्हाला मनमर्जीप्रमाणे दावा बदलून समोरच्याला बुचकळ्यात टाकता येऊ नये म्हणून हे प्लीडिंग किंवा वादकथनाचे नियम बनवण्यात आलेले आहेत. Unless the plea of adverse possession has been specifically raised in the pleadings, put in issue, and then cognate and convincing evidence laid on multitude of point, and an opportunity to refute the case made out by the plaintiff availed of by the defendant, the plea of adverse possession cannot be allowed to be flung as a surprise. म्हणजे प्रतिकूल ताब्याबद्दल तुमचं वाद कथन आहे, त्याच्यावर मुद्दे निश्चित झाले, त्याच्यावर सुनावणी झाली आहे, त्याच्यावर वादीला साक्षी पुरावे द्यायची संधी आहे, वादीने दिलेली एकंदर सगळं प्रकरण, त्यांनी दिलेले साक्षी पुरावे याच्यावर प्रतिवाद करण्याची प्रतिवादीला संधी आहे. हे सगळं जर असेल तरच प्रतिकूल ताब्याच्या ज्या विषयाचा किंवा त्या मुद्द्याचा निकाल होऊ शकेल.
असं न करता तुम्ही समोरच्या प्रतिवादीसमोर अचानकपणे प्रतीकूल ताब्याचा मुद्दा उपस्थित करून त्याला आश्चर्यचकित करू शकत नाही किंवा त्याला बुचकळ्यात टाकू शकत नाही. Be flung as a surprise on a unsuspecting defendant for the first time in appeal. म्हणजे तुमच्या दाव्यामध्ये जर प्रतीकूल ताबा किंवा त्या संदर्भात काहीही कथन नसेल तर प्रतीकूल ताब्याची नवी कथा तुम्ही अपिलामध्ये रचू शकत नाही. प्लीडिंगचे किंवा वाद कथनाचे जे नियम आहेत, ज्या नियमांच्या उद्दिष्टांची किंवा कारणांची आपण वर माहिती बघितली, त्या नियमांना धरून हे होणार नाही. म्हणून प्रतीकूल ताबा किंवा त्या अनुषंगाने तुम्हाला जर मागणी करायची असेल, दावा करायचा असेल, तर तुमच्या पहिल्या दाव्यामध्ये, मूळ दाव्यामध्ये प्रतीकूल ताबा, प्रतीकूल ताब्याचे सगळे घटक या संदर्भातील वादकथन असणं अत्यंत आवश्यक आहे. जर तसं वादकथन तुमच्या दाव्यात नसेल आणि त्या दाव्याचा निकाल लागला, त्यामध्ये प्रतीकूल ताब्याचा मुद्दा कधी उद्भवलाच नाही, तर तुम्हाला अपिलात नव्याने प्रतीकूल ताब्याचा मुद्दा उपस्थित करता येणार नाही. प्रचलित कायदेशास्त्राच्या विरोधात ही गोष्ट आहे, त्यामुळे ती ग्राह्य धरता येणार नाही किंवा त्याच्या अनुषंगाने जर निकाल देण्यात आला तर तो चुकीचाच असेल. असं सगळं सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलं आणि मूळ दावा फेटाळण्याचा जो निकाल होता तोच कायम केला. म्हणून मी अगदी सुरुवातीला जे म्हटलं की हा निकाल adverse possession म्हणजे प्रतीकूल ताब्याकरता तर महत्वाचा आहेच, पण एकंदर वादकथन म्हणजे प्लीडिंग आणि त्याचे नियम, त्याचे बरे वाईट परिणाम याच्या दृष्टीने सुद्धा महत्वाचा आहे. योग्य प्रकारे वादकथन म्हणजे प्लीडिंग करणं हे वादी आणि प्रतिवादीचं कर्तव्यच आहे. त्या कर्तव्यामध्ये जर त्यांनी कसूर केली, काही गोष्टी त्यांनी लिहायच्या राहून गेल्या, तर त्याचे दुष्परिणाम त्यांना भोगायला लागतील. आणि मूळ दाव्यामध्ये राहून गेलेली एखादी गोष्ट नव्याने अपिलात सामील करायला आपल्याकडे कायद्याने मनाई आहे. हे सुद्धा या निकालाने पुन्हा एकदा स्पष्ट झालेलं आहे. म्हणून आपल्यापैकी जे लोक वकील आहेत, जे पक्षकार आहेत, आपापली प्रकरणं बनवताना मग ते दावा असो किंवा कैफियत असो, सगळ्या मुद्द्यांचा अंतर्भाव त्या आपल्या वादकथनामध्ये म्हणजे प्लीडिंगमध्ये झालेला आहे ना, याची एकदा नाही दहा दहा खात्री करा. जर निकाल लागायच्या आधी तुम्हाला काही गोष्टी लक्षात आल्या तर त्या अनुषंगाने तुम्ही दावा दुरुस्ती करू शकता किंवा कैफियत दुरुस्ती करू शकता. पण एकदा का निकाल लागला आणि तुम्हाला काही नवीन गोष्टी लक्षात आल्या तर त्या गोष्टी अपिलामध्ये उपस्थित करता येत नाहीत. कारण आपल्याकडच्या नियमानुसार प्रकरणाची सुनावणी, मुद्दे निश्चिती, सुनावणी आणि साक्षी पुरावे हे फक्त एकदाच ट्रायल कोर्टात म्हणजे सुनावणी न्यायालयात होतात. त्याच्यात ज्या काही गोष्टी आल्या त्यांनी त्या प्रकरणाची सीमारेषा किंवा बाउंड्री निश्चित होते. त्या सीमारेषेचा किंवा बाउंड्रीचा आपल्याला मान ठेवायलाच लागतो आणि अपील करताना किंवा त्याच्या विरोधात दाद मागताना आपल्याला ती सीमा उल्लंघता येत नाही, हे कायम ध्यानात ठेवावं. आणि म्हणून वादकथन करताना सगळे मुद्दे लिहिलेले आहेत ना याची खात्री करून घ्यावी, जेणेकरून भविष्यात पश्चाताप करायची वेळ आपल्यावर येणार नाही. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.